कच्ची कैरी भारतात जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये आढळून येते. प्रत्येक राज्याची वेगवेगळी अनोखी टेस्ट डिश असते. तसेच काही डिश हे कॉमन स्वरूपात असते. कच्ची कैरी आपल्या दररोजच्या आहारामध्ये अनेक प्रकारचे समाविष्ट करू शकतो. आपण कैरीचे पन्हे बनवू शकतो, त्याचबरोबर सलाड स्वरूपात खाऊ शकतो. कच्ची कैरी हे आपण डाळ आणि बटाट्याच्या भाजीमध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकतो. त्याचबरोबर अनेक भागात कच्चे कैरीचे लोणचे बनवले जाते. आपण क कच्चे कैरीचे भातसुद्धा बनवू शकतो. हे टेस्टी फळ स्वादाबरोबर आपल्या आरोग्याचे फायद्याचे असते. क कच्ची कैरी आपल्याला अनेक आजारापासून वाच वाचवण्यास मदत करत असते. कच्चे आंबे किंवा कैरी खाण्याचे फायदे पाहू. कच्च्या आंब्यामध्ये फायबरचे प्रमाण खूप असते. आपल्या पचनशक्ती सुधारण्यासाठी, त्याचबरोबर कब्ज, सूज, अपचन आणि आणि जुलाब दूर जुलाबापासून दूर करण्यास मदत होत असते. कच्च्या आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास आणि आपण अनेक आजारांच्या संक्रमणापासून वाचवू शकतो. आपण जर नियमितपणे कच्चे आंबे खाल्ले तर आपले हार्मोन सुधारण्यास मदत होत असते. कच्चे आंबे हृदय हेल्दी ठेवण्यास मदत होत असते. त्यामध्ये अधिक पोटॅशियम जे आपले ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आपले हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. आपण कच्चे आंबे मध्ये नियासिन असते, पोषक तत्व तत्व असते, हे पण आपल्या हृदयासाठी चांगले असते. कच्चे आंबे खाल्ल्याने आपल्या शरीरातील हेल्दी कोलेस्ट्रॉलची लेव्हल सुधारण्यास मदत होते. हे हार्ट अटॅक, डायबिटीस आणि स्ट्रोकचा धोका कमी होण्यास मदत होत असते. कच्च्या आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी बरोबर व्हिटॅमिन ए आणि ई भरपूर प्रमाणात असते. ते आपल्या शरीराला थंड ठेवण्याचे मदत होत असते. या कारणामुळे कैरी ते आपण पन्हे आणि पाणी पिल्याने आप आपणास उन्हाळी लागत नाही. ह्यामुळे उन्हाळ्यात याचे सेवन केले पाहिजे. कच्ची कैरी आणि मीठ मिसळून खाल्ल्याने हे आपले डिहायड्रेशनपासून वाचवते. ह्यामध्ये सोडियम क्लोराईड भरपूर प्रमाणात असते. ह्यामध्ये आपल्या शरीरात पाण्याची पातळी कमी हो होत नाही. अनेक वर्षापासून भारतीय जेवणात कैरीचे पन्हे महत्त्वाची भूमिका बजावत आले आहे. ह्याचे अनेक फायदे आहेत. कैरीमध्ये व्हिटॅमिन सी, मॅग्नेशियम, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. हे आपल्या शरीराला डिटॉक्स ड्रिंक सारखे काम करत असते. त्यामुळे आपले लिव्हर साफ होत असते. कच्ची कैरी खाल्ल्याने आपले पित्तापासून सुटका होण्यास मदत होत असते. कच्चे कैरीचे ह्याबरोबर अनेक इतर अनेक फायदे आहेत. तर आपण आपल्या नेहमीच्या आहारामध्ये कच्ची कैरीचा अवश्य समावेश करावा. त्यामुळे आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास आपणास मदत हो होत असते.